राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत 0 ते 18 वयोगटातील मुलामुलींच्या आरोग्य तपासणी शिबिराचे राज्यस्तरीय उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ऑनलाईन पद्धतीने संपन्न झाले. रत्नागिरीमध्ये देखील या कार्यक्रमाचा शुभारंभ संपन्न झाला. रत्नागिरीतील रत्नागिरी नगर परिषद शाळा क्रमांक 15 दामले विद्यालय येथे छत्रपती शिवाजी महाराज सभागृहामध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमावेळी रत्नागिरी जिल्हा शल्यचिकित्सक भास्कर जगताप, जिल्हा महिला व बालकल्याण विकास अधिकारी श्रीकांत हावळे, जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी BM Kasar, doctor विकास कुमरे, रत्नागिरी जिल्हा परिषद अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर MD Gawade, doctor Ankush Shirsat आदी मान्यवर उपस्थित होते.
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या मोहिमेचं आज उद्घाटन केलं आहे. त्यानिमित्तानं राज्यस्तरावर आपल्या आरोग्याचे मंत्री माननीय आबिटकर साहेब तसेच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब हे पण उपस्थित होते. आणि त्या अनुषंगाने आज आपल्याला माहित आहे की RBSK हा कार्यक्रम आपण बऱ्याच वर्षापासून राबवतो, परंतु ही आपली स्पेशल मोहीम किंवा विशेष मोहीम म्हणून आज या मोहिमेचा आपण उद्घाटन समारंभ आज जिल्हा स्तरावर आपण दामले स्कूल येथे ठेवण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण बघतो की सर्वसाधारण नवीन पिढी, ही जी नवीन पिढी आहे ती निरोगी असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ही नवीन पिढी म्हणजे आपले पुढचे भावी भारताचे नागरिक आहेत आणि ज्या देशाची पिढी ही सुदृढ असते त्या देशाची प्रगती राहिल्याशिवाय किंवा झाल्याशिवाय राहत नाही, हे निश्चित आपल्याला माहीत आहे. कारण हे जे आजकालचे जे मुलं असतात किंवा शाळेतले असतील, अंगणवाडीतले असतील, हेच मुलं आपल्याला पुढे चांगले नागरिक बनवायचे असतात. आणि एखादा चांगला नागरिक बनवायचा म्हणजे त्यांचं आरोग्य हे सुदृढ असणं अत्यंत गरजेचं आहे. त्या अनुषंगानं आपण या मोहिमेचा आज शुभारंभ करत आहोत. तर या मोहिमेमधून सर्व जे चार डिफेक्ट आपण म्हणतो, चार डिफेक्ट आपण शोधतो, 4 Ds, त्याला आपण 4D म्हणतो. त्याच्यामध्ये पहिला डी आहे डिसिजेस, म्हणजे रोगाचं निदान करणं. डिफॉर्मिटी म्हणजे काही जरी व्यंग असेल, जन्मतः व्यंग वगैरे असेल ते बघणं. डिफिशियन्सी म्हणजे तुमच्या शरीरामध्ये कोणत्या क्षाराची किंवा अन्नपदार्थाची किंवा मिनरल्स असतील किंवा काही घटक असतील अन्नाचे, त्यांची कमतरता असते तर ती कशी आपल्याला भरून काढता येईल या दृष्टीनं बघणे. आणि चौथं म्हणजे डिले, म्हणजे त्यांची वाढ जी बरोबर त्याच्या वयाप्रमाणे होते की नाही तेही बघणं आपल्याला गरजेचं आहे. कारण त्याच्या वयाच्या मानाने त्याचे जे रिफ्लेक्सेस आहेत ते बरोबर होतात की नाही, ते डेव्हलप होतात की नाही, तेही बघणं ह्या कार्यक्रमाच्या दृष्टीनं महत्त्वाची बाब आहे. तर हे 4 Ds जे आहे ते 4 Ds ह्या अनुषंगाने आपल्याला मुलामध्ये लवकरात लवकर शोधून त्यावर उपचार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपली ही पिढी जी आहे ती पिढी सुदृढ राहील आणि एक चांगले भावी नागरिक म्हणून आपल्याला उदयास येतील.
हा कार्यक्रम घेत असताना या कार्यक्रमाला लाभलेले माझे मित्र, माझे सहकारी अध्यक्ष माननीय मोरे साहेब, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर गावडे, डॉक्टर कुंभरे, डॉक्टर आरेबो सर, आमचे डॉक्टर शिरसाट सर, शिक्षणाधिकारी, दामले शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, अंगणवाडी सेविका, माझे सर्व विद्यार्थी मित्र मित्रांनो आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव आणि माझा सिव्हिल हॉस्पिटल संपूर्ण स्टाफ. विद्यार्थी मित्रांनो, आपण हा शालेय आरोग्य तपासणीचा कार्यक्रम दरवर्षी घेतो. दरवर्षी आपण या कार्यक्रमाअंतर्गत 100%चं उद्दिष्ट पाळत असतो. यावर्षी देखील आपण शालेय आरोग्य तपासणीच्या अंतर्गत रत्नागिरी जिल्ह्याचं 70%चं काम पूर्ण झालेलं राहिलेले 22% काम बाकी आहे. ते 22% काम आपण येणाऱ्या या 1-1.5 महिन्यामध्ये आपण पूर्ण करणार आहोत आणि 100% यशस्वी करणार आहोत. अंगणवाडी तपासणी दोन्ही फेजमध्ये आपले 100% पूर्ण झालेले आहे. सांगितल्याप्रमाणे 2008 पासून आपण हा कार्यक्रम राबवत जरी असलो तरी कुठेतरी सतत कार्यक्रम राबवत असताना कुठेतरी अंगाला शांतता येते किंवा आपण शांत बसतो आणि खडखडून जागा करण्याकरता कुठेतरी आपल्याला मार्गदर्शन करावं लागतं. उदाहरण द्यायचं झालं तर आत्ताच आपण या ठिकाणी गेले 2 तास बसत असताना मस्त आपण हॉलमध्ये बसलोय, पंखा चालू आहे, लाईट चालू आहे आणि आपण व्यवस्थित चांगल्या रीतीने आपलं काम करतोय, बसतोय आणि अचानक लाईट गेली आणि आपलं मन जे स्वस्थ एकदम चांगल्या झोपेमध्ये होतं ते कुठेतरी जागा झालं.
परत आपण कामाला लागलो, परत लाईट आली, परत आपण कार्यक्रमात सहभाग घेतला आणि तोच कार्यक्रम चालू असताना परत आपल्याला मरगळ आली, परत आपली लाईट गेली, परत आपण जागा झालो आणि परत आपण लाईट आली. असं त्या कार्यक्रमामध्ये कुठेतरी आज शासनाला वाटतं की एक मरगळ आले असेल तर ते झटकून टाकण्याकरता पुन्हा तेच कार्यक्रम परत नव्या रूपाने आपण शासनाने आपल्याला दिलेला आहे. कार्यक्रम तोच आहे, फक्त एवढंच आहे की त्यामध्ये व्यवस्थित कार्यक्रम करून प्रत्येक विद्यार्थ्याची योग्य ती तपासणी करून आणि त्या विद्यार्थ्याला कुठल्या प्रकारचा आजार असेल तर शासनामार्फत त्याला शस्त्रक्रिया असतील, म्हणजे हृदयाच्या शस्त्रक्रिया असतील, कानाच्या शस्त्रक्रिया असतील, डोळ्याच्या शस्त्रक्रिया असतील, जे काही त्याला औषध उपचार लागणार असेल ते त्याला मोफत देऊन त्याचं आरोग्य चांगलं राहील आणि निरोगी राहील आणि शेवटपर्यंत आयुष्यामध्ये सगळं शालेय शिक्षण जीवन किंवा नंतर तारुण्याचं वय असेल किंवा म्हातारपण जे काय त्याचं आयुष्य असेल ते आयुष्य सुदृढ जावं यासाठी मदत करणे हा त्यामागचा उद्देश आहे. शासन स्तरावरती येणार जे मुलांना जे आजार सापडतात त्या आजारामध्ये त्यांना उपचार केले जातात. आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षभरामध्ये 4 हृदय शस्त्रक्रिया आपण केलेल्या आहेत, त्यातल्या एका बालकाने फक्त आपल्याला नकारात्मक उत्तर दिलेलं आहे, बाकी 3 शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडलेल्या आहेत. त्याच्यासोबत अनेक मुलांची जी शस्त्रक्रिया होतात, म्हणजे हरण्याचा आजार असेल, लघवीच्या जागेला सूज असेल किंवा लघवीची जागा मागा होत नाहीये किंवा अपेंडिक्सचं ऑपरेशन असेल, त्या अनेक ऑपरेशन आपण ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि गेल्या 6 महिन्यामध्ये आपण राजापूर, पाली, कामते, दापोली या ठिकाणी कॅम्प करून यशस्वीरित्या ते शस्त्रक्रिया पार पाडलेल्या आहेत. आणि आताही देखील आता इथून पुढे जे काही कार्यक्रमाअंतर्गत जे तपासणी अंतर्गत जे काही शस्त्रक्रिया निघतील किंवा जे काही आजार निघतील त्या विद्यार्थ्यांना प्रत्येकाला शासनामार्फत योग्य ते मार्गदर्शन करून योग्य त्या दवाखान्यात पाठवून त्या ठिकाणी त्याचे उपचार होतील याची दक्षता आरोग्य विभाग रत्नागिरी हे घेईलच असं मी या कार्यक्रमानिमित्ताने तुम्हाला सर्वांना गवाही देतो. आणि या ठिकाणी आपण सर्व ठिकाणी आला त्याबद्दल शांततेने बसून गेल्या 2-3 तास आपण या ठिकाणी बसून सर्व कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला त्याबद्दल सर्व विद्यार्थी मित्रांचा ऋणी आहे. आणि आजच्या कार्यक्रमात आपण सर्व उपस्थित राहिल्याबद्दल आम्ही सर्वांचा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर जगताप साहेब, आमचे सहकारी शिक्षणाधिकारी कासार साहेब, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी गावडे सर, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक doctor Kumbre sir, RMO Shirsat sir, DICचे doctor Rohit Patil sir, व्यासपीठावर उपस्थित असलेले अधीक्षक कांबळे सर, डाएटचे ज्येष्ठ अधिव्याख्याता, माध्यमिक शिक्षण विभागाचे अधीक्षक, याचबरोबर RBSKचे सर्व वैद्यकीय अधिकारी, या तालुक्याचे बालविकास प्रकल्प अधिकारी, ज्यांनी आपल्याला हे शाळा आरोग्य तपासणीसाठी उपलब्ध करून दिली असे या शाळेचे मुख्याध्यापक मोठे सर, त्यांचे सर्व सहकारी, अंगणवाडी सेविका, सर्व अंगणवाडी पर्यवेक्षिका, शिक्षक वृंद, या ठिकाणी उपस्थित असलेले पत्रकार, या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. बाळांनो, हा कार्यक्रम तुमच्यासाठी आहे, तुमच्या स्वास्थ्यासाठी आहे. तुमचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, मुख्यमंत्री साहेब, या जिल्ह्याचे आदरणीय पालकमंत्री, ज्यांचं की या जिल्ह्यातील लोकांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून सदैव लक्ष असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सामंत साहेब, या सर्वांनी आरोग्याच्या दृष्टिकोनातून छान असे उपक्रम आयोजित केलेले आहेत आणि त्याच्यापैकीच हा एक उपक्रम आहे. आता सर, मी ज्यावेळेस तिथं बसलेलो होतो त्यावेळेस काही मुलांचं मी ऑब्झर्वेशन करत होतो. काही मुलं अजूनही बघा टवटवीत आहेत, छान आहेत, एकदम त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आहे. तर काही मुलं ना जांभळ्या देत आहेत, असे मरगळल्यासारखे आहेत. हे सुद्धा ना तुमच्या स्वास्थ्याचे एक इंडिकेटर आहे. जे मुलं मरगळलेले आहेत, जे मुलं जांभळ्या देतात, तर यांची जर आपण HB तपासणी केली तर निश्चितपणे तुमचा HB कमी असणार आहे. जे जांभळ्या देतात ना त्यांनी तर अवश्य करून घ्यायचे. हे एक आपल्या आरोग्याचं लक्षण आहे, लक्षात घ्या. म्हणजे आपण चांगले असणं आपल्या स्वतःसाठी तर खूप फायद्याचं आहे, परंतु आपल्या देशासाठी सुद्धा ते एक अतिशय मोलाचं लक्षण आहे. काही मुलांच्या चेहऱ्यावर या ठिकाणी पांढरे स्पॉट पडलेले आहेत. तुम्हाला प्रश्न पडला पाहिजे की बाबा आपल्या चेहऱ्यावर असे पांढरे स्पॉट का पडलेले आहेत, पांढरे डाग का आहेत? तर त्या मुलांनी लक्षात ठेवायचं की आपल्याला हिरव्या पालेभाज्या खाण्याची अत्यंत गरज आहे. स्वतःलाच विचारा की आपण किती पालेभाज्या खातो. दुसऱ्याच्या चेहऱ्याकडे बघू नका, घरी जा, आपल्या स्वतःचा चेहरा आरशामध्ये पहा. तर हे जे प्रोग्राम आहेत लक्षात घ्या, हे प्रोग्राम आयोजित करण्यापाठीमागे मी आताच सांगितलं की तुमचं आरोग्य चांगलं राहावं या कारणातून हे प्रोग्राम आयोजित केलेले आहे. सर, माझा मागच्या 2 वर्षाचा अनुभव इथला असा आहे की RBSK जे पथक आहे यांची आरोग्य तपासणी खूप छान पद्धतीने होते. अंगणवाडीमधील तपासणी 2 टप्प्यामध्ये आणि शालेय तपासणी 1 टप्प्यामध्ये होती. परंतु ज्या टप्प्यामध्ये हे तपासणी होती आणि त्यांचं जे स्क्रीनिंग होतं तर त्या स्क्रीनिंगमधून जे मुलांना उपचाराची गरज आहे तर त्यांना तर उपचार मिळत आहे. परंतु इथल्या डॉक्टरांचे एक वैशिष्ट्य मला जे भावलेलं आहे ते म्हणजे अंगणवाडीत किंवा शाळेमध्ये गेल्यानंतर फक्त आरोग्य तपासणी करत नाही, तर त्या ठिकाणी आरोग्याच्या दृष्टिकोनातून ज्या चांगल्या सवयी आहेत त्या पण सवयीबद्दल यांच्याकडून मार्गदर्शन होतं. हे या RBSK पथकाचं एक कौतुकास्पद काम आहे. त्या सर्वांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.